नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, वैयक्तिक मान्यता, पदोन्नती व अनुषंगिक बाबी संदर्भात मार्गदर्शक सूचना. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ज्या काही नियुक्ती आहेत, तसेच वैयक्तिक मान्यता जी काय आहे, तसेच पदोन्नती व अनुषंगिक बाबी जे काय आहेत त्या संदर्भात मार्गदर्शक सूचनाबद्दलचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता SSN 2017/20/17 TNT 2 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, शासन निर्णय दिनांक 30 जानेवारी 2026 असा आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण याबद्दलची संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ आपण पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक SSN 2011/ प्रत क्रमांक 44/TNT 2 दिनांक 6 फेब्रुवारी 2012 असा आहे. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक SSN 2017/20/17 TNT 2 दिनांक 23 ऑगस्ट 2017 असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक शालार्थ 1118/ प्रत क्रमांक 30/TNT 3 दिनांक 10 जून 2022 असा आहे. यानंतरचा शेवटचा आणि चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र क्रमांक शी स मा वय मा 2025/T3 T4 T9 दिनांक 21 नोव्हेंबर 2025 असा आहे. मित्रांनो, हे आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहिले आहेत आणि आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2012 अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, वैयक्तिक मान्यता, पदोन्नती व अनुषंगिक बाबी संदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त शासन निर्णय आणि महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 नुसार व्यवस्थापन हे नियुक्ती प्राधिकरण असून पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया राबविणे ही त्यांची जबाबदारी आहे. तसेच शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2017 अन्वये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेबाबत सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शासन निर्णय दिनांक 10 जून 2022 अन्वये वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याची सुधारित कार्यपद्धती निर्गमित करण्यात आलेली आहे. तथापि काही व्यवस्थापने कागदपत्रांमध्ये फेरफार, चुकीची माहिती किंवा माहिती दडपून प्रस्ताव सादर करतात. वस्तुतः गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांवर कायद्यानुसार कारवाई होणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत अशा प्रकरणी केवळ कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर कारवाई होते, परंतु ज्या व्यवस्थापनाने मूळ नियुक्ती प्रक्रियेत अनियमितता केलेली आहे त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही. यामुळे शासनाच्या ध्येय धोरणांची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. त्या अनुषंगाने राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेसंबंधी क्षेत्रीय स्तरावरील सक्षम प्राधिकारी यांनी करावयाच्या कारवाईबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली, ॲक्च्युअलमधला जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण सर्वच जाणून घेऊयात. शासन निर्णय यामधील पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रदान करत असताना संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2012 व शासन निर्णय दिनांक 10 जून 2022 मधील तरतुदींसोबत खालील बाबींची तपासणी करावी. यामधील सर्वात पहिली जी काही तपासणी आहे ती म्हणजे की प्रशासकीय नोंदी. यामध्ये संबंधित कर्मचाऱ्याच्या नियुक्ती संदर्भात संस्थेचा ठराव तसेच नियुक्ती आदेश आणि प्रत्यक्ष रुजू झाल्याचा अहवाल या ठिकाणी पाहण्यात येणार आहे. त्यानंतरचा दुसरा जो काही निर्णय आहे तो म्हणजे की उपस्थिती व नोंदवह्या. यामध्ये संबंधित कर्मचाऱ्याच्या शाळेच्या प्रत्यक्ष हजेरीपट आणि संस्थेच्या तसेच कार्यालयाच्या आवक जावक नोंदवहीतील नोंदीची पुनश्च पडताळणी म्हणजेच तपासणी करणे आवश्यक या ठिकाणी राहणार आहेत. यानंतरचा तिसरा जो काही नियम आहे किंवा अट आहे किंवा तपासणी म्हणता येईल आपल्याला ती म्हणजे की नियम सुसंगता. म्हणजे यामध्ये सदर भरती प्रचलित कार्यपद्धती आणि वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन आदेशानुसार आहे की नाही याची खात्री करणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यानंतरचा दुसरा जो काही मुद्दा आहे मित्रांनो तो आता आपण पाहूयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या शासन निर्णयाची जी जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात याबद्दलचे आणखी अपडेट. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता अनियमितता प्रकरणी जबाबदाऱ्या व्यवस्थापन व्यक्तींवर दंडात्मक कारवाईसाठीचा हा जो काय आहे दुसरा नियम आहे. यामध्ये नेमकी दखल काय आहे ती आपण पाहूयात. दखलपात्र गुन्ह्यामध्ये सहभागी असणारी प्रत्येक व्यक्ती, संस्था यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार फौजदारी कारवाई होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रकरणी अनियमितता करणाऱ्या संबंधित खाजगी व्यवस्थापन तसेच व्यक्तींवर बनावट कागदपत्रे तयार तसेच सादर केल्याप्रकरणी दखलपात्र गुन्हा सहभागी असल्याचे सकृतदर्शनी निष्पन्न होत असल्यास भारतीय न्यायसंहिता व इतर अनुषंगिक कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जे काही वैयक्तिक मान्यतामध्ये जी काही अनियमितता आढळल्यास, म्हणजेच की खोटे कागदपत्र त्यांनी जर का सादर केले असतील किंवा ज्यांनी त्यांना करून दिले असतील किंवा संस्थेने त्या ठिकाणी सादर केले असतील, अशा प्रत्येक व्यक्तीवर भारतीय न्यायसंहिता व इतर अनुषंगिक न्याय कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी या ठिकाणी असे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. सदरचा शासन निर्णय हा मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक 202601301218028121 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. तसेच जे काही नवीन येणारे जे काही GR असतात डेली रोजचे, ते GR तुम्ही त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.